नमस्कार मित्रांनो, पुढं चालून व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे कशा संदर्भात व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, त्या व्यक्तीचा जो मला आहे कॉल आला, कॉल आल्याच्या नंतर त्यांनी मला ओ टी पी विचारला, परंतु मी काय ओ टी पी सांगितला नाही. मला म्हणला मैं पचास हजार देता हूँ, आपका फेसबुक मुझे दो. मी म्हणलं पचास काय, तू लाख दिले, पाच लाख दिले तरी फेसबुक कुणाला देऊ शकत नाही मी, कारण की फेसबुकमध्ये जेवढे माझे सदस्य आहेत ते खूप मेहनतीने व खूप कष्टाने कमवलेले आहेत आणि त्यांचं आणि माझं जे बाउंडिंग आहे, त्यांचं आणि माझं जे नातं आहे, त्या नात्यामुळं मी देऊ शकत नाही. तर त्याने आपलं फेसबुक हॅक करायचा प्रयत्न केला, परंतु स्ट्रॉंग पासवर्ड वगैरे सगळं काही चॅनल चालवतो म्हणल्यावर इतके कच्चे केलेले थोडीच आहेत आम्ही. तर सर्व काही व्यवस्थितपणे मॅनेज केलेलं आहे मी त्याला बोलून वगैरे. त्याने आता गोकुळचं अकाउंट हॅक केलंय म्हणतोय तो वीस हजार देऊन, परंतु मला नाही वाटत हॅक झाला असेल. हॅक झालं तरी मी आहे खंबीर त्याला नीट करायला, त्याच्यामुळं काहीच विषय नाही. हॅक जरी केलं तरी पाहूया आपण. त्यामुळं मित्रांनो ओ टी पी हा कोणाला देऊ नका, माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे. खूप गोड बोलतात, खूप चांगलं बोलतात आणि शक्यतो नव्याण्णव टक्के महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक असतात, हे महाराष्ट्रामधले लोक नसतात. त्याच्यामुळं खूप गोड बोलून आपल्या अशा काय म्हणतात त्याला पोटामध्ये घुसून, एकदम पोटामध्ये घुसून आपला ओ टी पी म्हणा किंवा बँकेचं पासवर्ड म्हणा, जे काय असतं ते आपले पैसे तर घेतातच, पण आपलं जे चॅनल आहे ते सध्या मित्रांनो त्यांनी हॅक केलेच नंतर ते विकतात. मग त्याच्यावर आणि गली सगळे धंदे करतात ते, आणि त्याचं पूर्ण जे बिल आहे ते बिल आपल्या नावावर फाटतं मित्रांनो, कारण की जीमेल I D आपली असते, नाव आपलं असतं, सगळं काही आपलं असतं. त्याच्यामुळं तिथून पुढं जे काही बी होतं ते आपल्या नावावर पडतं. परंतु आपण जर तक तक्रार वगैरे जर लवकर केली तर तेही काही होत नाही. त्याच्यामुळं मित्रांनो वाचून राहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला आवडू न आवडू, तुम्हाला आवडण्यासाठी व्हिडिओ बनवलाच नाही मुळात, मी माहिती देण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. आवर्जून होईन तितकं जास्तीत जास्त शेअर करा, माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. पुढं चालून आता तो शॉर्टमध्ये घेतला होता, त्याच्यामुळं तो व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये जोडून पुढं तुम्हाला कळणारच आहे की बाबा काय नेमकं होतंय ते. धन्यवाद मित्रांनो, आपल्या पेजला बनवून राहा, यूट्यूब चॅनलला देखील बनवून राहा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, महत्त्वाची सूचना द्यायची होती, त्यासाठी व्हिडिओ बनवून टाकत आहे. नेकनूरला गेलो नाही कारण की पाऊस चालू आहे मित्रांनो कंटिन्यू, त्याच्यामुळं नेकनूरला काय जाणं शक्य होत नाही.
तर मित्रांनो, गेल्या दोन चार दिवसापासून मला एका नंबरवरून कॉल येत होता, परंतु मी जास्त बिझी असल्यामुळे कॉल सगळ्याचीच रिसीव्ह करणं होत नाही माझ्याच्याने. आत्ता पण आला, मी रिटर्न लावला. मला म्हणला मैं राजस्थान से बात कर रहा हूँ, असं वसं मॅप देखता हूँ, आप बैला भेज के दूंगे क्या, लेके आना पड़ेगा. मग तो आलास तरी जमन पाठवून बी द्यायचं म्हणलं पाठवून देऊ शकतो. बाउंड्री लेवल आपले जे महाराष्ट्राची बाउंड्री तिथपर्यंत. तो म्हणला मॅप चेक करतो, तुम्हाला कॉल करतो. मॅप चेक केला त्याने, एक ओ टी पी आला मित्रांनो मला. त्याने कॉल केला, मला ओ टी पी काय आहे. आता मला चांगलं माहिती आहे की मॅप वगैरे कोणत्याच गोष्टीला ओ टी पी हा आपला लागत नाही. तर त्याला मी डायरेक्ट म्हणलं, क्यों रे हरामखोर, मेरे को क्या कच्चा समझाएगा? तसं म्हणलं तो हसला तिकडे. मग त्याने गोकुळ माळीचं मला सांगितलं हाईक केलं म्हणून. मी काय त्याला ओ टी पी वगैरे दिला नाही, तुम्ही सध्या देऊ नका. ओ टी पी कोणत्याच गोष्टीला लागत नाही मित्रांनो, एवढं आवर्जून लक्षात ठेवा. ओ टी पी कोणालाच कसलाच द्यायचा नाही, समजलं? ओ टी पी देऊ नका. वरी नंबर टाकत आहे त्याचा. त्या.